नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी एक स्त्री बोलते. मी एक स्त्री आहे. जन्माला आलो तेव्हा घरात कोणाच्याच चेहऱ्यावर आनंद नव्हता. मुलगी झाली हे वाक्य जणू अपशकुनासारखं बोललं गेलं. आईच्या डोळ्यात आसवं होती, पण ओठावर हास्य, कारण ती एक स्त्री होती. शाळेत शिकायला लागले तेव्हा पाटीपेक्षा घरातली भांडी माझी जास्त साथीदार होती. मुलीला काय एवढं शिकवायचं, असं घरात म्हणणं व्हायचं. पण मला शिका म्हणणारी माझी आई एकटीच होती. मी अभ्यास केला, स्वप्न पाहिली मोठी होण्याची, स्वतः काहीतरी करण्याची. वय वाढलं, शरीर बदललं, मनही. मुलीच्या चालण्याबोलण्यावर लक्ष ठेवलं जाऊ लागलं. हसू नको, गप्प बस, हातवारे करू नको, थोडंसं वाकूनच चल. माझं स्वातंत्र्य मी आठवणीमध्ये शोधू लागले. विवाह झाला, नवीन घर, नवीन लोकं आणि नवीन अपेक्षा. मुलगी म्हणून सहन केलं, बायको म्हणून निभावलं, पण मी कुठे हरवले हे कळतच नाही. माझे स्वप्न, माझा आवाज, माझं जगणं सगळं इतरांसाठी होत गेलं. मुलं झाली, मी आई झाले, पण स्त्री राहिलेच नाही. माझा संघर्ष पुन्हा सुरू झाला, पण यावेळेस मुलींसाठी, ज्या माझ्यासारख्या गप्प बसणार नव्हत्या. आज मी आरशात पाहते, एक थकलेली पण हरलेली नाही अशी स्त्री दिसते. मी अजूनही स्वप्न पाहते, स्वतःसाठी आणि अशा लाखो स्त्रियांसाठी. मी एक स्त्री आहे, अबोल नाही, कमजोर नाही. मी आवाज आहे, ज्याला ऐकणं आता आवश्यक आहे. अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.